नमस्कार, मी मीनाक्षी, Minakshi Vlog या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे मटण. त्याच्यासाठी 1 किलो मटण आणलं होतं, ते स्वच्छ धुवून चिरून घेतलं आहे. आता त्याच्यासाठी वाटण तयार करणार आहे. त्याच्यात आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर, मीठ, लिंबू पिळून चांगलं वाटण तयार करून घेतलं आहे. आता त्या धुतलेल्या मटणामध्ये हळद, मीठ, आलं, लसूण, मिरची पेस्ट, धने पावडर, गरम मसाला टाकून चांगलं मिक्स करून घेतलं आहे. आता त्याच्यासाठी कांदा चिरून घेतला आहे. तर आता फोडणी टाकणार आहे. त्याच्यात तेल टाकून घेतलं, खडे गरम मसाले टाकून कांदा चांगला परतून घेतला. आता मटण टाकून चांगलं परतून घेतलं. आता त्याच्यासाठी वाटण तयार करून घेतले. वाटण तयार झाले. आता मटण शिजले आपलं. तर आता मी कढईत तेल गरम करून कोथिंबीर टाकून तिखट, लाल मिरची पावडर, धने पावडर, गरम मसाला, हळद टाकून चांगलं परतून घेतले. आता त्याच्यात वाटण टाकून चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घेतलं. परतून झाले आता आपला मसाला, तोच आता रस्सा भाजी टाकून घेतला आणि थोडंसं राहिलेलं वाटण त्याच्यात ठेवून मसाला मटण बनवून घेतले. तर मस्त ते तरी आली आहे भाजीला, छान झाले. तर मी आता एक गावरान थाळी तयार करून घेतली आहे. तर त्याच्यात ज्वारीची भाकरी, सुक्कं मटण, जिरा राईस, तोंडी लावण्यासाठी कांदा, लिंबू अशी थाळी मस्त तयार करून घेतली आहे. तर मिस्टरांना जेवायला वाढलं होतं, तर झणझणीत झाली होती अशी मटण थाळी.